नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मुलभूत सुविधा तात्काळ मार्गी लावावी, उद्धव ठाकरे गटाचे शाखा प्रमुख रितेश वाघ यांची मागणी. देवळा तालुक्यातील लोहनेर गावातील विविध मुलभूत सुविधा तात्काळ मार्गी लावण्यासाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे शाखा प्रमुख रितेश वाघ यांनी गुरुवारी दिनांक पाच रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन केलं. सरपंच निंबा धामणी यांनी सर्व मागणींची दखल घेत तीन महिन्यात मार्गी लावण्याचे लेखी आश्वासन दिल्याने वाघ यांनी आपले आंदोलन मागे घेतले. तीन महिन्यात काम पूर्ण न झाल्यास तीव्र जनआंदोलन उभारू, असे आंदोलनकर्ते रितेश वाघ यांनी यावेळी बोलताना सांगितलं. लोहनेर गावात बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे, खालची आदिवासी वस्तीमध्ये पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्याची विल्हेवाट लावण्यात यावी. आदिवासी वस्तीमधील असलेले शौचालयाची पडझड झाली आहे, यामुळे महिलांची गैरसोय होत आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. माळीघाटाचे सुशोभीकरण करावे व त्या ठिकाणी देवस्थान असल्याने तिथे कचरा टाकण्यावर ग्रामपंचायतीने बंदी करावी. गावांतर्गत अपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करावा. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथरोग नियंत्रणासाठी ग्रामपंचायतीकडून गावात नियमित फवारणी करावी. वरची आदिवासी वस्तीजवळील असलेल्या शौचालयाची दुरावस्था झाली असून त्याची दुरुस्ती करण्यात यावी. लोहनेर गावातील स्मशानभूमीतील पत्रा शेडची दुरावस्था व डागडुजी करावी आदी समस्यांची ग्रामपंचायतीने सोडवणूक करावी. या मागणीसाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे शाखा प्रमुख रितेश वाघ यांनी गुरुवारी दिनांक पाच रोजी धरणे आंदोलन केलं. ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन वाघ यांना लेखी आश्वासन दिलं. यावेळी सरपंच निंबा धामणे, प्रसाद देशमुख, ग्रामविकास अधिकारी संदीप खेबडे, समाधान महाजन, योगेश पवार, वसंत शेवाळे, पंडित पाठक, अविनाश महाजन, तुषार कोठावदे, मनोहर शेवाळे, गोकुळ अहिरे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
मी पाच तारखेला आज इथं ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थांच्या साक्षीने आज हे निवेदन तीन महिन्यात तीन महिन्याकरता मला दिलेलं आहे की सर्वे वरती मी ठेवलेले कामं हे तीन महिन्यात पुरे होतील असं. जर हे कामं तीन महिन्यात पुरे झाले नाही तर मी याच्यापेक्षाही भव्य दिव्य आंदोलन या जागेवरती उभे करणार आहे.
प्रतिनिधी सोमनाथ जगताप, देवळा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.